Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील आवळपाडा इथं एका शेतकऱ्याच्या शेतातील सौर कृषी पंप चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. इंदू गंगाराम महाले, वयवर्ष 60, या शेतकऱ्याच्या नार नदी पात्राजवळील शेतात हा पंप बसवण्यात आला होता. सुमारे 15,000 रुपये किमतीच्या या पंपाची चोरी अज्ञात चोरट्यांनी केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. इंदू महाले यांचं शेत आवळपाडा शिवारात गट क्रमांक 37 जवळ आहे. शेतीसाठी वापरण्यात येणारा सौर कृषी पंप त्यांनी नार नदी पात्राजवळ लावला होता. मात्र अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास हा पंप चोरल्याचं समजतंय. चोरी झाल्याचं लक्षात येताच महाले यांनी सुरगाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रार दाखल होताच सुरगाणा पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदवलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक SP Gaikwad करत आहेत. चोरीमागील कारणं शोधण्यासाठी आणि चोरांचा तपास लावण्यासाठी पोलीस विविध दिशांनी तपास करत आहेत. या घटनेमुळे आवळपाडा तसेच परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सौरपंप चोरी झाल्यामुळे शेतीसाठी पाण्याचा पुरवठा अडचणीत येण्याची शक्यता असून अशा घटनांवर त्वरित कारवाई व्हावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. चोरी संबंधी कोणतीही माहिती असल्यास नागरिकांनी तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन सुरगाणा पोलिसांनी केलंय. तसेच अशा घटना टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या उपकरणांचं संरक्षण करण्याकरता उपाययोजना कराव्यात असंही पोलिसांनी सूचित केलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.